फ्रेंड्स माय नेम इज राम शिंदे अँड आय एम फ्रॉम छत्रपती संभाजीनगर बट करंटली आय एम लिव्हिंग इन बुलढाणा सिटी अँड वर्किंग हिअर ॲज अ फुशटॅक डेव्हलपर वेन आय हॅड जॉईन द कंपनी दॅट टाईम आय ट्राईंग टू टॉक विथ फ्रेंड्स इन इंग्लिश अँड अदर क्लाइंट विथ इंग्लिश बट दॅट टाईम आय कुडन टॉक इन इंग्लिश वेरी मच सो दॅट टाईम आय रियलाइज दॅट आय नीड टू लर्न इंग्लिश अँड आय नीड टू इम्प्रूव माय इंग्लिश सो आय डिसाइडेड टू जॉईन एनी क्लास नियर बाय मी सो आय स्टार्टेड लुकिंग फॉर द बेस्ट क्लास इन बुलढाणा सिटी अँड आय फाऊंड गॅन युग अकॅडमी आय केम हेअर आय मेट विथ श्याम सर आफ्टर लाँग कन्वर्जेशन आय डिसाइडेड डॅट टू जॉईन धिस क्लासेस आय वुड लाईक थँक्स श्याम सर फॉर गिविंग मी दिस अपॉर्च्युनिटी अँड ही टॉट मी व्हेरी वेल सो धीस इज ओन्ली जस्ट बिगिनिंग ऑफ इंग्लिश स्पीकिंग जर तुम्हाला सुद्धा अशाच पद्धतीने इंग्रजीमध्ये बोलायचं असेल तर यू आर मोस्ट वेलकम जर तुम्ही बुलढाण्यातील असाल तर फिजिकली क्लासेस जॉईन करा जर तुम्ही बाहेरच्या गावचे असाल किंवा लांबचे असाल तर तुम्ही ऑनलाईन क्लासेससुद्धा अटेंड करू शकता.